रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ते येणारच होते परंतु त्यांचे संध्याकाळी त्यांना पुन्हा खोकल्याचा जरा त्रास झाला आणि त्यामुळे त्यांनी मला कळवलं की ते काही आज येण्याची शक्यता कमी आहे आणि आज सकाळी पुन्हा रिकन्फर्म झाल्यावर मी निघालो थोडीशी त्यांची तब्येत हे असल्यामुळे ती आज येऊ नाही ठीक आहे आता पोलिसांनी त्या बाबतीत लवकर कारवाई करावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे पोलीस दलाच्या कडून ज्या जा लोकांच्या अपेक्षा पोलीस दल वेळेवर पूर्ण करत नाही त्यामुळं अन्य त्यागाच्यापर्यंत त्या कुटुंबियांना जावं लागतं माहीत नाही तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे सरकारने ठरवायचं असतं आपल्याला कोणत्या प्रकारचे मंत्री पाहिजेत कोणत्या प्रकारचे नको आहेत तपास यंत्रणा चौकशी करेल पूर्ण करेल लवकर तर का विलंब लागतो हेच कळत नाही त्यांनी लवकर तपास करून चार्जशीट फाईल केली पाहिजे कितीतरी वेळ लागतो द्यावं लागतुस त्यावर आता अनेकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे